तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट ज्यामध्ये वन टू थ्री आणि फोर बीएचके फ्लॅट्स प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स ट्वेंटी फोर बाय सेव्हन सुरक्षा व्यवस्था सुंदर लँडस्केप गार्डन इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन जिम आणि योगा हॉल संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही सोलर सिस्टम वरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक विश्वास गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा आपल्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आजचा हा लाखोंचा जनसमुदाय सत्याचा मोर्चा येथे आलेला आहे यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे उपच असलेले काँग्रेसचे विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडट्टीवारजी विधान परिषदेचे नेते मान्य बंटी जी खानजी भाई जगतापजी आणि मित्र पक्षांचे सर्व नेते मंडळी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी आज हा अभूतपूर्व मोर्चा आहे अभूतपूर्व मोर्चा आहे हा केवळ निवडणूक आयोगावर असं समजण्याचं कारण नाही हा मोर्चा केंद्रीय निवडणूक आयोग राज्याचा निवडणूक आयोग आणि जे जे त्या निवडणूक आयोगाला चालवणाऱ्या सत्ता आहेत त्यांच्यावर हा मोर्चा आहे आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका वोट चोरी मधून होत आहेत केंद्रीय निवडणूक आयोग खरं म्हणजे राजीव गांधी राहुलजी गांधी हे देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जे उत्तर दिलं ते थातूर मातूर उत्तर दिलं केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल त्यांनी खुलासा केला नाही चौकशी केली नाही आणि त्यावेळेस हे लक्षात आलं की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अशाच बोगस पद्धतीनं बोगस मतदार यादीवर झालेल्या आहेत आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो त्यांना म्हटलं की जी मतदार यादी तुम्ही विधानसभेच्या वेळेस वापरली ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही वापर करू नका स्थानिक स्वराज्य संस्थेला या निवडणूक मतदार यादीचा वापर करू नका जी विधानसभेची मतदार यादी होती तिच्यामध्ये कोणताही हरकतीवर निर्णय न घेता त्यांनी एक जुलैला ती राज्य निवडणूक आयोगाच्या ताब्यात ती यादी देण्यात आली आम्ही दोन्ही निवडणूक आयोगांना भेटलो आम्ही सर्वजण होतो सर्वांना निमंत्रित करण्यात आलं होतं की जे जे लोकशाही मानतात त्या सगळ्यांनी आलं पाहिजे असा आग्रह आमचा होता आम्ही गेलो उत्तर देऊ शकले नाही राज्य निवडणूक आयोगाकडे गेलो त्याने उत्तर दिलं नाही अनेक उदाहरण हे आम्ही सांगितले कसं चुकीचं चा चाललेलं याचे मी आपल्याला एक उदाहरण सांगेल आणि माझं भाषण सांगील कि माझा जो मतदारसंघ आहे संगमनेरचा जो ग्रामीण भाग आहे संगमनेरचा त्याच्यामध्ये साडे नऊ हजार मतदार यादी बोगस आहे साडे नऊ हजार त्यामध्ये शहर नाही शहराचं मतदार संख्या साठ आहे ते मात्र त्यात नाही साडे नऊ हजार घेतली हरकत घेऊन सांगितलं की दुरुस्त झालं पाहिजे आम्हाला तहसीलदारनं उत्तर दिलं तर कोणताही अधिकार आम्हाला नाही हे दुरुस्त करण्याचा अधिकार नाही लेखी उत्तर त्यांनी दिलेलं आहे याचा अर्थ विधानसभेला जी निवडणूक मतदार यादी होती ती कोणत्याही दुरुस्ती शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थाला वापरली जाणार आहे हे लक्षात ठेवा ही बोगस मतदार यादी आहे ही दुरुस्त झाल्या पाहिजे हा आपला आग्रह आहे हेच लागेल मी त्याकरता आजचा हा मोर्चा आहे त्यानंतर निवडणूक आयोगाला परवा एक पत्र काढलं आणि म्हटलं की याच्यामध्ये दुरुस्त्या करावा कधी करावा का करावा आणि त्याच्या अगोदर नगरपालिकेकरता मतदार याद्या या जाहीर करण्यात आलेल्या आहेत मागच्या विधानसभेच्या मतदार यादीमध्ये प्रचंड असा घोळ आहे नोंदवण्यात आलेले आहेत ते आता स्थानिक स्वराज्य निवडणुका होऊ गाठलेल्या आहेत आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे त्यानंतर निवडणूक घेतली जावी याकरता आपण सर्वजण आग्रही आहोत म्हणून आपल्या सगळ्यांचा इथे स्वागत करतो एवढ्या मोठ्या संख्येनं नजर जाईल कितीपर्यंत लोक दिसत आहेत लाखोच्या आलात आपल्याला हा आग्रह निवडणूक आयोग धरायचा आहे आमच्या सत्ताधाऱ्यांनी मोर्चा काढलाच मुख मोर्चा काढलाय त्यांनी त्या मुक्त मोर्चामध्ये निवडणूक आयोग सुद्धा सहभागी झालाय काय हे पाहण्याची वेळ आहे आम्हाला उत्सुकता आहे हे सगळं चित्र आहे आपण सगळ्यांनी मतदार याद्या दुरुस्त झाल्यास पाहिजेत त्यानंतर निवडणुका घ्याव्यात हा आग्रह आपण करणार आहोत एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं ते असत दागिन्यांमध्येही सोने चांदी हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणार एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स पिढ्यान पिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत जवळ लग्नकारी असो सण असो वा खास क्षण ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे संगमनेर मध्येच आहे आता नवनवीन दागिने आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर जिल्हा अहिल्यानगर संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस